आपल्याला काय करायचंय हे हे आता ना हे चॉकलेट ना कुणाला द्यायचे चॉकलेट? हा चॉकलेट विराजला खायचं चॉकलेट.
सगळ्यांना बेला दे.
विराजला हाय हाय कर, हाय कर, इथं बस, हाय कर, हो इथं हाय कर, इथं हाय कर, इथं बस, बस बे बसते बे रे, ये रे तिकडून बे ये रे.
हाय कर, हाय कर.
हं? तो बे आला, तो बेच्या मांडीवर बस, बेच्या मांडीवर बस, बेच्या मांडीवर बस, बस.
चॉकलेट पार करून टाकते बाबा.
हॅलो कर, हाय,
हाय कर, हाय कर, हाय हाय.
कशा आहात तुम्ही बोल. हाय कर, हाय कर आधी, हाय कर, हाय कर, असं असं हाय कर. बे काढून देते तुला चॉकलेट, दे बे चॉकलेट काढून दे रे त्याला, बे चॉकलेट काढून दे रे. तर अशा प्रकारे हे थोडंसं ना मी हे फुलांचं सजावट म्हणजे डेकोरेशन केलं. तर साधं सिंपलच हे मी डेकोरेशन केलं.
तर इथे एकदम ना मी साधं सिंपल असं हे डेकोरेशन केलं, म्हणजे जास्त काही केलं नाही. आणि अचानक ठरल्यामुळं ना जे होतं त्यात म्हणजे जे अवेलेबल होतं त्यातूनच मी हे असं डेकोरेशन केलं. तर विराजनं काय माहिती बसतच नव्हता, रडत होता. तर त्याला ना थोडासा मी म्हणजे खेळवायचा प्रयत्न करत होता, पण तो काही बसतच नव्हता, शांत होतच नव्हता, तर रडत होता, तिथं बसायचं नको म्हणत होता.
थांब ना, ती गॉगल घाल, डोळ्याला लाव, चष्मा लाव स्वरा विराज.
पण थोड्या वेळ कसं तर बसवलं, नंतर त्याचं औक्षण वगैरे केलं.
swaraj चष्मा कर, swaraj swaraj चष्मा थांब, तसं नसतंय तो काय.
वा वाव,
अच्छी
अरे काय घातलं रे?
काय घेतलेले
गॉगल चष्मा घातला.
तर विरा स्वराजला म्हणलं थोडंसं त्याला घेऊन बस, तर तर तेव्हा कुठं तर तो बसला. आणि अशा प्रकारे पुन्हा सगळं मी एकत्रित मिक्स केलं, बोर, चॉकलेट, बिक्सी बिस्किट, नंतर चुरमुरे.
मी खालून टाकलं ह्याचं
इकडे इकडे
तर आता इथं मी त्याला ओवाळते.
गुतलं माझा ह्याची कापली वापस वर हिने तेच कलरचा वर टाकला वापस
तर तो बसतच नव्हता एक ठिकाणी, ओवाळतानाही बसत नव्हता. समोर मुलं दिसत होते आणि त्यांच्यासोबत त्याला खेळायचं होतं, त्याच्यामुळे ना तो तर कसं तरी मी त्याला बसवलं.
इथं बस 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 बस.
आणि मी काही बायका वगैरे कोणीच बोलवलं नव्हतं, कारण तो रडतच होता. त्याच्यामुळे मग आमच्या शेजारचीच एक होती, मग तिला तेवढं बोलवलं आणि दोघींनीच तिचं औक्षण केलं. तर तो ना सारखं उठून असा पळत होता. मग मी आमच्या त्या शेजारच्यांना पटकन बोलवलं, म्हणलं ओवाळून घ्या. आणि संध्याकाळचा टाईम होता आणि त्याचा झोपेचा पण टाईम होता, त्याच्यामुळे ना तो असा चिडचिड करत होता. तर थोड्या वेळ म्हणलं अजून बसतो का नाही काय माहिती, पण तो असा <laughs> उठून सारखं पळत होता, बसतच नव्हता एका जाग्यावरती. कसं तर त्याला धरून मी बसवलं, ओवाळलं आणि नंतर मग पटकन गोड ना करून घेतलं.
इथं बस, हा खाली बस आता इथं. खालीच बस.
swaraj मी बॅट हे खाली बसून.
तो तो औक्षण वगैरे करताना बसलाच नाही, रडतच होता. तर आता इथं ना त्याला मध्ये मधात बसवलं आणि नंतर आता मुलांना म्हणलं जास्त तुम्ही गोंधळ करू नका, नाहीतर अजून तो जास्त रडेल, तर शांत घ्या. तर मग मुलं काय ऐकतच नव्हते. मी टाकायच्या अगोदरच त्याच्या डोक्यावर काय पडू देत नव्हते आणि वरच हात धरून चॉकलेट वगैरे बिस्किट्स गोळा करत होते. तर विराज थोडासा घाबरला आणि तो उठला आणि बसत होता. तर मग पटकन असं हे बोर नान करून घेतलं आणि आता बसला हा एकटाच.
काय केलं? काय केलं?
तर चुरमुरे चॉकलेट आपलं गोळा करत. तर थोडेसे हे फोटो काढलेले. तर कसं वाटलं आजचं हे विराजचं बोर नान? आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सगळ्यांना. Bye bye.